नमस्कार, आज आपण तडकावाली डाळ खिचडी कशी बनवायची ती रेसिपी पाहूया. जशी रेस्टॉरंटमध्ये dal khichdi तडकावाली बनते तशाच पद्धतीने मी बनवलेली आहे आणि ती मी कशी बनवली त्यासाठी मी काय काय वापरलेलं आहे साहित्य, तर ती त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. 2 ते 2.5 चमचे एवढं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची, राई घालून घ्यायची अर्धा चमचा एवढी, मग हिंग घालून घ्यायचं आहे थोडासा, जिरं घालायचं आहे अर्धा चमचा एवढं, आणि लसणाचे आणि आल्याचे बारीक केलेले तुकडे घालायचे आहेत, हिरव्या मिरची घालायची आहेत. लक्ष देऊन बघा मी काय काय घातलेलं आहे. हिंग मी अगोदर बोलली, हिंग आता घातला मी. आणि त्यावर आता कांदा घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे कांदा मस्त असा घालून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे, अगदी मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा घातल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ पण घालून घ्यायचं, जितकं आपल्याला चवीनुसार मीठ लागते तेवढं मीठही घालून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. मी डाळ आणि तांदूळ भिजत ठेवलेले आहेत. जवळजवळ 1 वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत बासमती आणि 1 वाटीमध्ये डाळ जी घेतलेली आहे ती मूगडाळ आणि तूर डाळ घेतली. लाल तिखट आणि हळद घातला. आता मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद आणि टॅमॅटो घातलेले आहे आता. आणि एकदम मऊसूद होईपर्यंत टॅमॅटो शिजवून घ्यायचे. आता कोथिंबीरही त्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि आता ही भिजवलेली डाळ, मूगडाळ आणि तूर डाळ 1 वाटी भिजवलेली आहे. 1 वाटीची ती भिजल्यानंतर खूप सारी झालेली आहे. आणि मी 1 वाटी बासमती तांदूळ भिजवलेले आहेत. तर 3 ते 4 माणसाचं हे प्रमाण आहे. तर 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहे. जर आपल्याला हॉटेलमध्ये आपण खातो तेव्हा ते बासमती तांदूळ असतात, त्यामुळे अजून ते टेस्टी लागतं. घरात जे अवेलेबल तांदूळ असतील त्यामध्येही तुम्ही करू शकता आणि बासमती असेल तर बासमती. आता एका वाटीला 6 ते 7 वाटी पाणी घ्यायचं आहे, तरच तुमची डाळ खिचडी चांगली होईल. आणि शिटी घेताना शिट्या 6 ते 7 शिट्या घ्यायच्या आहेत. 1-2 शिटीमध्येही डाळ खिचडी व्यवस्थित होत नाही, सुटी सुटी होते. आता बघा मस्त अशी सुटसुट एकदम डाळ खिचडी आपली तयार झालेली आहे. बघा आता तुम्ही अशीही खाऊ शकता, पण आपल्याला तडका द्यायचा आहे, जसं आपल्या रेस्टॉरंटसारखी बनवायची आहे ना, मग आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही खिचडी आपण आता पूर्ण बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्यासाठी आपण तडका बनवूया. आता तडकासाठी मी काय काय घेतलेलं आहे तेही आपण पुढे पाहूया. मग ही सगळी डाळ खिचडी कितीच मस्त अशी रेसिपी आहे बघा आणि सोपी रेसिपी आहे. आता आपण डाळ खिचडी खाण्यासाठी आपण हॉटेलला गेलो का आवर्जून आपण डाळ खिचडी आपण मागतो, तर ही आपण घरीही बनवू शकतो ना अशा प्रकारे एकदम मस्त अशी टेस्टी टेस्टी अशी डाळ खिचडी. तर चला तर मग आता आपण ह्याला तडका देऊया. तर तडक्यासाठी आपण तडका पात्र मी गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1.5 चमचा एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही बटर, तूपही घालू शकता. आता 1 चमचा पूर्ण मी जिरं घातलेलं आहे. बघा मी तडक्यासाठी काय काय वापरलेलं आहे. आलं आणि लसणाचे तुकडे घेतलेले आहेत. आणि तडकामध्ये जेव्हा देतो तेव्हा राई नाही घालायची, कारण ऑलरेडी आपण पहिली राई घातलेली आहे. आता मिरची घातलेली आहे, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, 2 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला झणझणीत बनवायचं असेल तर तुम्ही तिखट जास्त वापरू शकता. आणि कोथिंबीर घालून घ्यायची, कोथिंबीर ही तडक्यामध्येच घालायची. मी काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा घेतलेली आहे कलरसाठी. तुम्ही तिखट एकदम पाहिजे असेल तर तुम्ही कलर आपली लाल तिखट घेऊ शकता. आता हे तडका ह्या खिचडीवर घालून घ्यायची आहे, डाळ खिचडीवर. बघा, जर तुम्हाला तेल थोडंसं जास्त वाटत असेल तर तुम्ही ह्यामध्ये अजून बटर घाला जास्त आणि एकदम मस्त अशी भरपूर अशी तडका बनवा त्याचा. बघा, मस्त अशी आता आपली डाळ खिचडी मस्त अशी तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि कमेंट्समध्ये मला सांगा कशी झाली ती. झाली ना रेस्टॉरंटसारखी डाळ खिचडी? तर मग तुम्हीही बनवा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती मस्त अशी dal khichdi आपली तयार आहे. अशीच तुम्ही बनवा आणि मस्त खा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.